मृकंड अथवा मृकंडू नामक ऋषींनी अपत्यप्राप्ती व्हावी याकरिता घोर शिवाराधना केली. शंकर त्यांच्या तपस्येने प्रसन्न होऊन त्यांना दोन पर्याय दिले: एक सद्गुणी पुत्र, ज्याचे आयुष्य फक्त 16 वर्षांचे असेल, किंवा एक मूर्ख पुत्र, ज्याचे दीर्घायुष्य असेल. त्या भक्त दाम्पत्याने सद्गुणी पुत्र स्वीकारण्याचा निर्णय घेतला आणि त्या मुलाचे नाव त्यांनी मार्कंडेय ठेवले. 15व्या वर्षाच्या शेवटी मार्कंडेय, जो शिवभक्त म्हणून प्रसिद्ध झाला होता, त्याच्या पालकांच्या चेहऱ्यावरची चिंता ओळखली. त्याने त्यांच्या दुःखाचे कारण विचारले आणि आपल्या आयुष्याची सत्यता जाणून घेतली. त्यांना धीर देत त्याने सांगितले की भगवान शंकर त्यांच्या भक्तांची काळजी घेतात. त्यानंतर तो शिवलिंगासमोर बसून प्रार्थना करू लागला. असे मानले जाते की मार्कंडेयच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन ब्रह्मदेवांनी त्याला मृत्युंजय मंत्र शिकवला. निर्धारित दिवशी यमराज, मृत्यूचे देव, स्वतः मार्कंडेयचे प्राण घेण्यासाठी आले, कारण त्यांच्या दूतांना त्यात यश आले नव्हते. मार्कंडेयने यमराजांना त्यांच्या भीषण स्वरूपात पाहिले आणि घाबरून लहान मुलाने जसा पालकांना बिलगावे तसे शिवलिंगाला मिठी मारली. यमराजांना आपले कर्तव्य पूर्ण करण्यासाठी लिंग पकडून बसलेल्या मुलावर मृत्युइष्टिकेचा फास टाकावा लागला. म्हटले जाते की फास शिवलिंगाला स्पर्शताच भगवान शंकर लिंगातून प्रकट झाले. त्यांनी एका लाथेने यमराजांना जमिनीवर पाडले आणि आपल्या त्रिशूळाने त्यांचा वध केला. सर्व देवता रागावलेल्या भगवान शंकरासमोर प्रकट झाले आणि यमराजांचे जीवन पुन्हा बहाल करण्याची विनंती केली, कारण मृत्यूशिवाय जगाचे संतुलन बिघडले असते. मृत्यूची वेळ टळून गेल्याने आणि शिवभक्तीने प्रसन्न झाल्यामुळे शंकरांनी मार्कंडेयास कल्पांतापर्यंत आयुष्य बहाल केले. त्यामुळे मार्कंडेय चिरंजीव बनला. पुढे आपले पूर्ण आयुष्य ईश्वर आराधनेत व्यतीत करून मार्कंडेय महर्षी म्हणून प्रसिद्ध झाले. 18 महापुराणांपैकी एक पुराण मार्कंडेय पुराण त्यांच्या नावे प्रसिद्ध आहे. इतर देवतांच्या विनंतीला मान देत शंकरांनी यमराजांना पुन्हा जीवदान दिले. या कृतीमुळे भगवान शंकर कालान्तक, मृत्यूचा अंत करणारा या नावानेही ओळखले जाऊ लागले. मार्कंडेय ऋषींनी आपल्या तपश्चर्येने विष्णूसही प्रसन्न करून घेतले. विष्णूने त्यांना वर मागण्यास सांगितले असता मार्कंडेयांनी त्यांना कोणतीही ऐहिक इच्छा नसल्याचे सांगितले. त्यांनी विष्णूकडे आपल्याला प्रलय पाहायला मिळावा असा वर मागितला. तो विष्णूने आनंदाने दिला. पुढे एकदा आपल्या पर्णकुटीत ध्यान करणाऱ्या मार्कंडेयांना अचानक प्रलयकाळाचा ध्वनी ऐकू आला. ते बाहेर येऊन बघतात तो सर्वत्र हाहाकार माजला होता. हळूहळू महर्षींची कुटीच नव्हे तर आसपासची झाडे आणि पर्वत देखील पाण्याखाली गेले. लवकरच जिकडे पाहावे तिकडे पाणीच पाणी दिसू लागले. महर्षींना अंतकाळ जवळ आल्याची आणि सृष्टी नष्ट झाल्याची जाणीव होऊ लागली. तेवढ्यात त्यांना एक छोटेसे वडाचे पान त्या अथांग पाण्यावर तरंगत येताना दिसले.
त्या पानावर आपल्या पायाचा अंगठा हाताने पकडून तोंडात घालणारे एक अर्भक होते. एवढ्या प्रलयातून इतक्या छोट्याशा पानावर विसावलेले बाळ वाचलेच कसे, या विचाराने महर्षी आश्चर्यचकित झाले आणि त्याच क्षणी विष्णूच बालमुकुंद रूपात आपल्यासमोर आल्याचा दृष्टांत त्यांना झाला. अतिशय भावविभोर अवस्थेत डोळे मिटून त्या मनोहर दृश्याचे ध्यान करणाऱ्या मार्कंडेयांच्या मुखातून हे बालमुकुंदाष्टक बाहेर पडले. करारविंदेन पदारविंद मुखारविंदे विनिवेशयंतम वटस्य पत्रस्य पुटे शयान बालमुकुंद मनसा स्मरामी. काही वेळाने त्यांनी डोळे उघडून पाहिले असता आपण आपल्या कुटीतच बसलो असल्याचे ध्यानात आले. ते बाहेर आले तेव्हा सर्व विश्व पूर्वीप्रमाणेच असल्याचे त्यांनी पाहिले. थोड्या वेळापूर्वी आलेल्या प्रलयाचा कुठे मागमूसही नव्हता. तेव्हा त्यांना साक्षात्कार झाला की आपल्या प्रिय भक्ताची प्रलय पाहण्याची इच्छा भगवंतांनी नुकतीच पूर्ण केली होती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.